Hello guys, welcome to my channel. आता आपण या व्हिडिओमध्ये माझी जी बाईक आहे himalayan four fifty त्याचा एक रिव्ह्यू घेणार आहोत. आतापर्यंत ही बाईक जी आहे मी चार हजार किलोमीटर चालवली आहे. So I think it's a good time की मी आता याच्याबद्दल एक माझं ओपिनियन देऊ शकतो. So before going into opinion category आपण या बाईकचे फीचर्स वगैरे सगळे जाणून घेऊ. So as you know this engine, हे engine forty horse power create करतं आणि forty newton meters of टॉर्कसुद्धा आहे. हे फोर फिफ्टी टू सी सीचं सिंगल सिलेंडर इंजिन असून हे डबल ओव्हरहँड क्रँक ऑर ज्याला आपण डी ओ एच सी बोलतो त्या टाईपचं इंजिन आहे. Now this engine is accompanied by six speed gearbox आणि गिअर शिफ्टिंग बोलायचं झालं तर अतिशय स्मूथ आहे. ओके, फर्स्ट आणि सेकंड गिअर नॉर्मल आहे, बट थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ या गिअरमध्ये जे ॲक्सलरेशन आहे, this acceleration is really too good. म्हणजे तुम्हाला आत्तापर्यंत मला असं त्या ॲक्सलरेशनने बोरिंग असं फील नाही झालं आहे. I am really happy with this. Now let's come from front to back. तुम्ही जे व्हील्स बघताय, फ्रंटला तुम्हाला ट्वेंटी फोर इंचेसचा व्हील दिला आहे आणि बॅकला तुम्हाला सेवन्टीन इंचेसचा रिम दिला आहे. सो दोन्हीही रिम्स, दोन्ही पण wheels as you can see they are tube rims. जे स्पोक्स आहेत ते सेंटरला चालले आहेत, बट मी ट्यूबलेस स्पोक्स ऑर्डर केले आहेत आणि ते लवकरच डिलिव्हर होणार आहेत. Talking about this rim, you can see the golden rim. Okay, ते जे गोल्डन रिम्स आहेत हे फक्त या hanle black बरोबर मिळतात and this is the top most variant of Himalayan. हिमालयनच्या व्हेरियंट्समध्ये काहीच फरक नाही आहे, फक्त कलर चेंज होत जातात आणि अकॉर्डिंग टू that colour तुमची जी प्राईज आहे ती व्हॅरी होत जाते. आता जर कलरचं बोलायचं झालं तर if you can see, okay, या कलरमध्ये हलके हलके गोल्ड स्पार्कल्स आहेत. Now coming back to other specifications, पुढे तुम्हाला जी डिस्क दिसते, okay, that disc is three twenty millimeter disc आणि डबल पिस्टन कॅलिपर आहे. आणि जी मागची डिस्क आहे ती या साईडला असून ती सिंगल पिस्टन कॅलिपर आहे आणि त्याचं जे मेजरमेंट आहे it is two seventy millimeters. आणि ब्रेकिंगबद्दल बोलायचं, ब्रेक्स पण खूप चांगले आहेत. Okay, if you can see तर हे जे ब्रेक्स आहेत, this brakes are provided by ByBre. बायब्रेचा full form होतो बाय ब्रेम्बो, म्हणजे बेसिकली ब्रेक्स हे ब्रेम्बोने प्रोव्हाइड केले आहेत, ब्रेम्बोची सब कंप कंपनी आहे. पण ह्यातले जे ब्रेक पॅड्स आहेत, this brake pads are provided by Brembo itself. म्हणजे ब्रेक पॅड्स चांगले आहेत, ब्रेकिंग खूप चांगली होत. आता सस्पेन्शनबद्दल बोलायचं झालं तर पुढे तुम्हाला अपसाईड डाऊन फोक्स मिळतात. ह्यांचा जो ट्रॅव्हल आहे, this travel is entire of two hundred millimeter. पुढे पण टू हंड्रेड मिलीमीटरचा आहे आणि मागचा जो मोनोशॉक आहे तो प्रिलोड ॲडजस्टेबल असून याचाही ट्रॅव्हल टू हंड्रेड मिलीमीटर्स आहे. आता सस्पेन्शन्स खूप चांगले आहेत, म्हणजे not just me, खूप असे व्लॉगर्स किंवा खूप असे जर्नलिस्ट आहेत ज्यांनी सस्पेन्शनची खूप तारीफ केली आहे. का? कारण की या सस्पेन्शनने, बेसिकली स्टॉक सस्पेन्शनने तुम्ही ऑफरोड रायडिंगही चांगली करू शकता आणि हायवेलाही हे सस्पेन्शन खूप चांगले आहेत. हायवेलाही तुम्हाला कुठे असं नाही जाणवत की काही गोष्ट कमी आहे किंवा काही गोष्ट अशी एक्स्ट्रा पाहिजे होती which is causing me uncomfortableness. इथे royal enfield एक नवीन गोष्ट अशी केली आहे की त्यांनी इथे फर्स्ट टाईम एक नवीन इंजिन बनवलं आहे. तर अदरवाईज त्यांच्या आता पण दोनच मेन इंजिन होते, एक थ्री फिफ्टी सी सीचा J series and six fifty twin double cylinder engine. But हे कम्प्लिटली नवीन सिंगल सिलेंडर इंजिन आहे and this is their first liquid cooled engine. त्याच्यामुळे तुम्ही इथे हा मोठा रेडिएटर बघताय. हा ॲक्च्युली असा गोल्डन कलर नाही आहे, सिल्वर कलर नाही आहे. हे मी ग्रिल लावले, रेडिएटर ग्रिल. सो बाईकवरती काय काय ॲक्सेसरीज आहेत या सगळ्याचा एक मी सेपरेट व्हिडिओ अपलोड करेनच. बट रेडिएटरमुळे का आहे तर because liquid कुलिंगसाठी. बाईकच्या जर तुम्ही या साईडला बघितलं तर इथे तुम्हाला एक लेवल दिसेल, इथे तुमचा कुलंट जातो. ओके, सो कुलंट काय करतो? तुमच्या इंजिनला थंड करतो. कसं? तर कुलंट जे आहे ते इंजिनच्या चॅनल्समधून जाऊन इथे येतं अँड then रेडिएटरमध्ये कुलंट थंड होऊन परत हीट घेऊन थंड होतं. So that's how your coolant works. आणि हीट मॅनेजमेंटबद्दल बोलायचं झालं तर आतापर्यंत एकदाही इथे ओव्हर हीटिंग ॲज सच नाही झाली आहे. हीट कम्प्लिटली एकदम चांगल्या प्रकारे मॅनेज होते. Then talking about rear suspension. आता रिअर सस्पेन्शन इथे तुम्हाला दिसते प्रीलोड ॲडजस्टेबल आहे आणि मी एकदम लोएस्ट सेटिंगला ठेवलं आहे, कारण की माझा जो वेट आहे, माझा वेट एक खूप कमी आहे, फिफ्टी फोर के जीस आहे. त्याच्यामुळे प्रीलोड मला या सेटिंगला बेस्ट वर्क करतो. आता हा रिव्हर्स रिअर सस्पेन्शन जो आहे तो लिंकेज टाईपचा आहे. लिंकेज म्हणजे काय? जर तुम्ही बघताय तर this is your frame. फ्रेममध्ये तुमचा इंजिन स्ट्रट्स मेंबर आहे आणि ही तुमची सबफ्रेम आहे. जनरली बाईक्समध्ये कसं असतं की जे सस्पेन्शन आहे ते डिरेक्टली इथे फ्रेम, म्हणजे हा फ्रेम नंतर स्विंगाम जो असतो, हा स्विंगाम झाला बाईकचा पूर्ण, ओके, जिथे तुमचा रिअर व्हील माउंट केला आहे, तो डायरेक्ट स्विंगामला न माउंट होता तो एक लिंक त्यांनी क्रिएट केली आहे. You can see इथे एक लिंक आहे. This is a link. तो या लिंकला सस्पेन्शन माझा इथे कनेक्ट झाला आहे आणि इथे हा एक डॉग बोन आहे जो ह्याला फर्दर सपोर्ट करतो. याच्यामुळे होतं काय की जर तुम्ही बाईकची हाईट बघितली तर हाईट कमी आहे. आत्ताच्या सेटिंगमध्ये मी लो सीट घेतला आहे, so my seat height is just eight zero five mm. पण eight zero five mm possible पण का होतं आहे? कारण की या लिंकेजमुळे. जर लिंकेज नसता तर तुमच्याकडे दोन ऑप्शन होते. एक तर सस्पेन्शन असा वापरायचं, ट्रॅव्हल कमी असेल, so it will cause for comfort, discomfort होईल तुम्हाला तिकडे, किंवा हा इथे न माउंट डायरेक्ट इथे करा. त्याच्यामुळे काय होणार? बाईकची हाईट वाढणार. So because of linkage low height possible झाली आणि माझी हाईट फाय पॉईंट फोर आहे, तर मी खूप इझिली चालवू शकतो. नाव सायलेन्सर खूप छोटा आणि प्रॅक्टिकल आहे, तुम्हाला कुठे कधी मध्ये नाही येत. जर तुम्हाला लगेज माउंट करायचं असेल तर तुमचं लगेज बर्न वगैरे होण्याचे काही चान्सेस नाही आहेत. Then इथे तुमचा रिव्हर रिअर ब्रेकचा लिव्हर आहे. आता हा लिव्हर मी माझ्याप्रमाणे ॲडजस्ट करून घेतला आहे. खूप जणांना माहीत नसेल, पण इथे जो तुम्हाला हा जो बोल्ट दिसतोय, ओके, या बोल्टचा यूज करून तुम्ही तुमचा ब्रेक पॅड जो आहे, ब्रेक लिव्हर जो आहे तो वरती खालती ॲडजस्ट करू शकता, ज्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला तुमच्या कम्फर्टनुसार चालवता येईल. आता जेव्हा मी नवीन घेतलेली बाईक तेव्हा माझा लिव्हर वरती होता, त्यामुळे काय व्हायचं की कॉन्स्टंटली इथे ड्रॅगिंग व्हायची आणि माझा रिअर पॅड लवकर खराब होऊ शकतो, लवकर जाऊ शकतो. टू अवॉइड that me adjust केलं आहे. इथे तुम्हाला ऑइल लेवल दिसते की ऑइल लेवल किती आहे. This is your maximum level, this is your minimum level. Talking about lighting, या बाईकवरती ऑल एल ई डी lighting आहे. ओके, पुढचा जो हेडलाईट आहे तो लिटरली खूप फालतू आहे, म्हणजे तुम्हाला प्रॉपर एल्युमिनेशन नाही होत, हायवेजवरती तुम्ही स्ट्रगल करता. याच्यावरती एक वर्कअराउंड असा आहे की तुम्ही हेडलाईटला स्वतः ॲडजस्ट करा, ॲडजस्टही करता येते. हेडलाईट ॲडजस्ट कशी करायची, तर इथे हा जो एक स्क्रू दिसतोय, ओके, हा वाला स्क्रू जो तुम्हाला दिसतोय तो स्क्रू तुम्ही ॲलन कीच्या हेल्पने ॲडजस्ट करून you can adjust your headlight का लेवल. पण त्याने फारशी अशी हेल्प माझ्यामध्ये तरी नाही होत आहे, म्हणजे दिसतंय but not as more that I can speed my other bike. माझी दुसरी बाईक अपाचे जी ह्याच्यापेक्षा कमी प्राईसची आहे आणि त्याची हेडलाईट ह्याच्यापेक्षा खूप चांगली आहे. आता आपण बोलूया कॉकपिटबद्दल. बाय the way, लाईटबद्दल एक पॉईंट राहिला की हिला तुम्ही मागे बघताय की मागे सेपरेट अशी टेल लाईट नाही आहे का, कारण हे दोन जे ब्लिंकर्स आहेत ते ब्लिंकर्सच ॲज अ टेल लाईट म्हणून काम करतात. सो इथे तुमची अराउंड रेड टेल लाईट असते आणि सेंटरला तुम्हाला ते तुमचे ब्लिंकर्स दिसतात. Now let's talk about cockpit. This is your cockpit. हा तुम्हाला व्ह्यू दिसतो जेव्हा तुम्ही गाडीवरती बसता. तर काय काय आहे, सगळ्यात आधी हे तुमची इग्निशन की, की बघा वेव्ह पॅटर्नची आहे, त्याच्यामुळे सांभाळून जर दोन्ही की हरवल्या तर नवीन की मिळणं मुश्किल होईल. त्यानंतर विंडशील्ड, ही स्टॉक विंडशील्ड नाही आहे, मी ॲक्सेसरी कॅटलॉगमधून घेतली आहे. सो याच्याबद्दल अजून इन्फॉर्मेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. जी स्टॉक विंडशील्ड आहे ती खूप छोटी या हाईटची असते, बट ह्याच्यामध्येही फॉल्ट्स आहेत ते मी नंतर ॲड्रेस करेन. Then let's start from here. इथे तुम्हाला तुमचा क्लच लिव्हर, क्लचचा पुल एकदम चांगला आहे, नाही जास्त हार्ड नाही जास्त tough. Then this is one of the least favourite thing या बाईकवरची, ती म्हणजे काय की हेडलाईट स्विच आहे. ओके, आता हेडलाईट स्विचमध्ये काय असेल बाबा, तर बघा आपण हे ऑन ऑफ ठीक आहे कळलं मला, बट पाससाठी तुम्हाला हे करावं लागतं. आणि आपले इन्स्टिंक्ट काय असतं की जनरली आपलं पास बटन जे असतं ते या इंडेक्स फिंगरच्या इथे असतं, की तुम्ही इथे क्लिक करून ते पासची लाईट देऊ शकता किंवा पाससाठी इंडिकेशन देऊ शकता. बट इथे हे खूप अनकम्फर्टेबल, म्हणजे विचार करा की तुम्ही हायवेला तुम्ही हायवेला असे चाललात आणि तुम्हाला हे असं करायचं आहे, it's really really uncomfortable. तर माहीत नाही आरीने का केलं आहे, का केलं आहे तर basically one foot in the past, त्यांना त्यांच्या ऑथेंटिक काळाशी, जुन्या काळाशी, हिस्ट्रीशी जुडून राहायचं आहे, त्यामुळे हे. Then इथे हे तुमचे इंडिकेटर्स, इंडिकेटर्स खूप ब्राईट आणि खूप चांगले आहेत. आणि कॅन्सलसाठी हा तुमचा हॉर्न. Then ही तुमची जॉयस्टिक आहे, ज्या जॉयस्टिकने तुम्ही पूर्णपणे हा जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला दिसतोय तो पूर्ण कंट्रोल करू शकता. इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये खूप जास्त फीचर्स आहेत, तुम्ही फोन कनेक्ट करून तुम्ही खूप काही गोष्टी करू शकता. तर त्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ अपलोड करेन, तो प्लीज त्यासाठी सबस्क्राईब करा. Then हां, इथलं एक बटन राहिलं, हे म्हणजे इथे तुम्हाला दिसतंय होम बटन. हे जे बटन आहे तर तुम्ही कोणत्याही मेन्यूमध्ये असाल तिथून तुम्हाला बॅक यायचं असेल, then this home button will help you. Now on this side this is your mode button. बाईकमध्ये टोटल दोन मेन दोन मोड्स आहेत आणि त्या दोन मोडमध्ये सब एक एक मोड असून तसे चार मोड होतात. तसे मोड कोणते, तर पहिला म्हणजे performance mode, then performance mode with A B S off, then eco mode and then eco mode with A B S off. तसे चार मोड बनतात. तर यातला most of the time when I am alone मी परफॉर्मन्समध्येच असतो, मी रेअरली इको मोडमध्ये जातो. तर त्यासाठी हा मोडचा बटन आहे. त्याशिवाय जर तुम्ही या मोड बटनला लॉंग प्रेस करून ठेवलं तर तुमचं बघा काय होईल. मी आता इथे लॉंग प्रेस करतोय तर see from digital it went to sorry from analog it went to digital cluster. तर इथे तुमची तुम्हाला रेड लाईनिंग दिसते, आर पी एम दिसतात, इथे तुमचा स्पीड वगैरे सगळे डिटेल्स आहेत. याबद्दल तुम्हाला मी नंतर सांगेन, सो आता मी त्याच्या डीपमध्ये जात नाही आहे. Then त्यानंतर इथे इंजिन स्टार्ट करण्याचं तुमचं इग्निशन बटन, then इथे hazard lights. By the way गाडीमध्ये साईड स्टँड कट ऑफचा सेन्सर तुम्ही इथे बघू शकता. साईड स्टँडची जी आहे ती वॉर्निंग आहे. जेव्हा मी त्या साईड स्टँडला साईड ऑफ करेन तेव्हा गाडी सुरू होईल, अदरवाईज हे बघा मी कितीही काहीही केलं तरी गाडी सुरू नाही होणार. Okay, now let's hear engine sound.
This is how this motorcycle sound. तर आता तुम्ही मोटरसायकलचा एक्झॉस्ट नोट ऐकला आणि एक्झॉस्ट नोट खूप चांगला आहे. तर now let's come to the main point की आत्तापर्यंत माझ्या माझा हिमालयनबद्दलचा एक्सपिरियन्स कसा आहे. तर इन वन वर्ड सांगायचं झालं, then experience is best. आतापर्यंत मी लाँग राईड्स केल्या, कुठे तर गोव्याला जाऊन आलो आहे, त्याच्यानंतर गुहागरला गेलेलो, then I have with her I have been to Nashik, then ऑफिसलाही तीन चार वेळा घेऊन गेलो आहे. तर कुठे कसा मला त्रास नाही झाला. फक्त एक मेजर कंप्लेंट आहे, ती म्हणजे व्हायब्रेशन्स, की लोक बोलतात की व्हायब्रेशन्स मॅनेज होतात, मॅनेज होतात. हो, मॅनेज होतात, बट that requires की तुम्ही सगळे गिअर्स घाला. आणि पण गिअर घालूनही, म्हणजे रायडिंग गिअर्स बेसिकली, ते घालूनही तुम्हाला व्हायब्रेशन्स आतमध्ये फील होतात, पण ते व्हायब्रेशन्स पूर्ण रेव बँडला नाही आहेत. ते वाईब्स तुम्हाला फक्त four thousand to six thousand R P एमच्या मध्येच फील होतात. So if you are able to manage की आपण तो फोर थाउजंड टू सिक्स थाउजंडच्या पट्ट्यामध्ये जास्त नाही राहिलं पाहिजे, त्याच्या मागे किंवा पुढे, then गाडी तुम्हाला काही इश्यू देत नाही. गाडी अतिशय स्मूथ आहे. सेकंड मेन ड्रॉबॅक जो हिमालयनचा होता तो म्हणजे ट्यूबलेस व्हील्स नाही आहेत ह्याला, ट्यूब व्हील्स आहेत. पण तो ड्रॉबॅक आता आरीने ट्यूबलेस व्हील्स अशा प्राईजला लॉन्च केले twelve thousand four hundred and fifty की तो ड्रॉबॅक आता ड्रॉबॅक नाही राहिला आहे. की तुम्ही तुमची आता जर माझ्या प्राईस बाईकची आता तुम्हाला मी अप्रॉक्सिमेट एक सगळी ॲक्सेसरीज वगैरे पकडून जी कॉस्ट सांगितली, it goes to around four point one four point one लॅक्समध्ये तुम्हाला खूप चांगली बाईक मिळते, खूप चांगली वर्थ आहे. पण तुम्ही जर आत्ता जर काही घेणार असाल then hold your decision, कारण की ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये K T M three ninety adventure ही येणार आहे, updated three ninety adventure, and ती खूप चांगली बाईक असू शकते. सो ह्याचा आणि तिचा कम्पेअर खूप लोक करतील. So hold decision for that moment. Otherwise तुम्हाला ही बाईक आवडली असेल तर नक्की यासाठी जा. पण ह्याच्यामध्ये एक सॉफ्टवेअर इश्यू आहे असं मला वाटतं. जेव्हा मी गोव्याच्या राईडला गेलेलो तेव्हा काय झालेलं की मला ए पी एस सेन्सरचा इश्यू आलेला, दोनदा ए पी एस सेन्सरचा इश्यू आला, त्याच्यामुळे माझं आर पी एम फोर थाउजंडच्या वरती नाही नव्हतं जात. पण नंतर मी थांबून माझी गाडी ऑन ऑफ केली, इश्यू सॉल्व्ह झाला. असं दोन वेळा झालं माझ्याबरोबर दोन दिवशी. पण त्याच्यानंतर मी अशी लाँग राईड नाही केली आहे, मे बी करेन लवकरच. सो त्याच्या तेव्हा काय इश्यू येईल नाही येईल मला नाही माहीत. मी सर्व्हिस सेंटरमध्ये ही गोष्ट सांगितली तर ते बोलले की लिम्फ मोड आहे, गाडीचं टेम्परेचर स्पेसिफिक ट्रेनच्या वरती गेलं की लिम्फ मोड चालू होतो. बट नको व्हायला असं, कारण की माझ्याकडे याच्या आधी थ्री टेन जी एस होती. जी एसमध्ये असा मला इश्यू कधीच नव्हता आला की टेम्परेचर वाढल्यामुळे काय झालं आहे. आणि तुमचं टेम्परेचर वाढतंय then you are already having cooling fans and everything, so नको व्हायला. Then talking about tank, गाडीमध्ये तुम्हाला सतरा लिटरचा टँक मिळतो आहे. आता हा जो टँक आहे टँक सतरा लिटर्स आहे, बट याचे युजेबल फ्यूल जे आहे ते ओनली तुम्हाला चौदा लिटर्सच मिळतो. सो ऑन अ फु कारण की तीन लिटर तुमचा डेड स्टॉक आहे. Then so basically on a full tank what maximum range you can go is almost approximately equals to four hundred. So मी स्वतःला रूल लावला आहे की जसं माझ्या गाडीने थ्री फिफ्टी क्रॉस केले, थ्री फिफ्टी किलोमीटर्स, मी फुल टँक करून घेतो, कारण ह्याचा फ्युल सेन्सर जो आहे तो ट्रस्टेबल नाही आहे. कधी कधी आधी तुम्हाला एकदा हाफ रिडिंग दाखवेल, मग परत तो फुल रिडिंग दाखवतो, तो पुढे मागे होतो. सो बेस्ट ॲडवाईस, ट्रिप तुमची एक फ्युलची ट्रिप फिक्स करा, त्या ट्रिपला झिरो करून ठेवा आणि त्याच्यात लक्ष ठेवा. जशी थ्री ट्रिप तुमची थ्री फिफ्टीचे क्रॉस करते, रिफ्युल ही सवय लावून ठेवा, तुम्हाला कधी प्रॉब्लेम नाही येणार. Otherwise you will face a lot lots of problems. या गाडीमध्ये तुम्हाला परत ॲडजस्टेबल सीटसुद्धा मिळते. आता जी सीट मी ॲडजस्ट केली आहे ती लोएस्ट हाईटला केली आहे, eight zero five mm. Then this is adjustable up to eight twenty five mm. Then G stock seat येते ती स्टॉक सीट तुम्हाला eight twenty five to eight forty फायची adjustment देते. तर हे सगळं तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की काय काय ॲक्सेसरीज आहेत, माझ्या मते काय काय गरजेचे ॲक्सेसरीज आहेत. जसं की खूप जण बोलतात की मिरर्स लावून घ्या आफ्टर मार्केट किंवा आरीचे दुसरेवाले, पण मला हे मिरर्स परफेक्ट वाटले. मला आत्तापर्यंत मिरर्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कधी काही इश्यू नाही झाला आहे. सो काय काय गरजेचं आहे आणि काय काय गरजेचं नाही हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. त्यानंतर अजून एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला कम्प्लिटली ट्रिपर डॅशची इन्फॉर्मेशन देणार आहे. त्याशिवाय तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील बाईकबद्दल तर प्लीज कमेंट ऑन कमेंट करा की काय तुमचे क्वेश्चन्स आहेत. I will try to answer that those questions as soon as possible. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. It will really help me a lot. So thank you for watching and see you later.